नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यातील जगदविख्यात कैवल्यधाम योग संस्थेमध्ये 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री राजेंद्र उमप, कैवल्यधाम योग महाविद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती बंदिता सतपते, निवृत्त ब्रिगेडियर श्री सुहास धर्माधिकारी यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. राजेंद्र उमप यांनी उपस्थितांना संबोधित केले. आपल्या भाषणातून त्यांनी भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस सुरू केला याबद्दल त्यांचे कौतुक केले. तसेच कैवल्यधाम संस्थेच्या शताब्दी वर्षास शुभेच्छा दिल्या. कैवल्यधामचे मुख्य अधिकारी सुबोध तिवारी आणि बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे अध्यक्ष श्री राजेंद्र उमप यांनी MN न्यूजशी बोलताना जागतिक योग दिनाबद्दल शुभेच्छा दिल्या. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
आंतरराष्ट्रीय योग दिवस आणि या अशा महत्त्वाच्या प्रसंगी कैवल्यधामनं आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याचं ठरवून आज सर्वांना त्या ठिकाणी योगाचं प्रशिक्षण दिलं. या कार्यक्रमासाठी मला कैवल्यधामचे CEO माननीय तिवारी साहेब यांनी या ठिकाणी बोलवलं आणि महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या वतीनं प्रमुख पाहुणा म्हणून मी उपस्थित राहिलो. खऱ्या अर्थानं योगाचं महत्त्व हे आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या सर्व गोष्टींसाठी अत्यंत आवश्यक आहे. योगाचं महत्त्व समजून सांगत असताना मी माननीय तिवारी साहेबांना विनंती केली की आपण आमच्या वकील बंधू भगिनींच्यासाठी एक ऑनलाईन ट्रेनिंग दररोज सकाळी एखादी आपली वेळ निश्चित करून आपण करूयात. आणि क्षणाचाही विलंब न करता माननीय तिवारी साहेब यांनी सांगितलं की उमाप साहेब, हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. कैवल्यधाम आपल्या पाठीशी आहे. कैवल्यधामची 100 वर्षाची वैभवशाली परंपरा आणि योगामधलं त्यांचं जे काही स्थान आहे ते अग्रगण्य अशा स्वरूपाचं आहे. आणि निश्चितपणे आपल्या सर्वांना जर योगाविषयीचं ज्ञान आणि अभ्यास कुठे पाहायला मिळत असेल तर तो कैवल्यधाम या ठिकाणी पाहायला मिळतो. खरोखर या शताब्दीच्या निमित्तानं या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल मी कैवल्यधामचे CEO, त्यांचे सर्व पदाधिकारी यांचं हार्दिक असं आभार मानतो. आणि वकील बंधू भगिनींच्यासाठी त्यांनी जो त्या ठिकाणी मला सांगितलं की एक अभ्यासक आम्ही नियुक्त करू आणि असा उपक्रम राबवू, त्याबद्दल देखील त्यांचा आभार व्यक्त करतो. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
नमस्कार सगळ्यांना, आंतरराष्ट्रीय योग दिवस या निमित्ताने शुभकामना आहे. आज इथे महाराष्ट्र गोवा वकील परिषद यांचे प्रेसिडेंट आलेले आहेत राजेंद्रजी यांनी सगळ्यांना अभ्यास करण्याची एक संधी मिळाली. अनुभवात्मक क्षेत्र आहे योग आणि त्याचं चांगलं वाटतंय आणि आम्ही हे पुढे घेऊन जाऊ उपक्रम, जितके लोकांना याचा लाभ देऊ शकू. जसं सांगितलं त्यांनी की ऑनलाईन क्लासेस आपण चालू करणार आहोत लवकर, त्याचा लाभ घेऊ शकतील जितके वकील आहेत आणि पुढे जाऊन ट्रेनिंग प्रोग्राम्स काही असतील, कसं लाभ पोचता येईल ते आपण बघू. योग अनुभवात्मक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर ते सगळ्यांसाठीच चांगलं आहे आणि त्यामुळे त्याचा अभ्यास आपण कसं सुरू करवावा याच्यात आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. आणि आज ही सुरुवात फार चांगली झाली आहे आणि मला असं वाटतंय की या पुढच्या वर्षी आपण चांगले उपक्रम पुढे घेऊन जाऊ. सगळ्यांना पुन्हा आंतरराष्ट्रीय योग दिवस याची शुभकामना आहे. नमस्कार.
Let's start together. Breathe in. मैं अपने कर्तव्य स्वयं के प्रति, कुटुंब के प्रति, कार्य और समाज के प्रति, विश्व के प्रति शांति, आनंद और स्वास्थ्य के प्रचार के लिए प्रतिबद्ध हूँ।
आइए हम शांति मंत्र करेंगे. एंड विथ सर्वे भवन्तु सुखिनः. सब सुखी हो, सब निरोगी हो और सब ऑस्पिशियस भाव रखें. इस भाव के साथ हम प्रार्थना करेंगे. सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. एक बार फिर से करेंगे साथ में. हाँ, सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांति. Thank you, धन्यवाद.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.